सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिविण. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्णनामी संकल्प धरुणी राहे. रामकृष्ण हरी. सुखाची संकल्पना काय आहे हे आपण जरा स्पष्ट करत होतो कालच्या भागामध्ये. म्हणजे आपण हे सांगितलं होतं की माणसं काय करतात तर पक्षासारखे फळाला चोच मारून आपला फळ मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या सारख्या मारलेल्या धक्क्यामुळं देठापासून फळ तुटतं आणि खाली पडतं आणि मग पाखराला फळ खायला मिळत नाही. कधी कधी तेच फळ माकडासारखा प्रयत्न करतो आपण. तोडतं माकड, तोंडात धरतं आणि इकडून तिकडे उडी मारायला बघतं, तेवढ्यात कुणीतरी खिजवणारं असतं, त्याला खिजवायसाठी म्हणून तोंड उघडतं आणि उडी मारता मारता किंवा तोंड उघडल्यावर ते फळ खाली पडतं आणि माकडाला बिचारायला खायला मिळत नाही. पण याच्या विरुद्ध एक छोटी मुंगी असते जी आपल्याला खाण्यासाठी आवश्यक असलेली गोष्ट गोळा करते, आपल्या पायात पकडते आणि तोंडात पकडते आणि हळूहळू हळूहळू हळू आपल्या वारुळापर्यंत जाऊन तो साखरेचा दाणा आपल्या वारुळात नेऊन ठेवते. एक अभंग फार छान आहे. ऐरावत रत्नथोर त्यासी अंकुशाचा मार आणि मुंगी साखरेचा रवा. बघा, मुंगी साखर खाते, ती गोळा करते आणि आवश्यक वेळेला खाते. आमचा अध्यात्मातल्या सुखाचा शोध असाच आहे. संयम नाही राहत आमच्याकडे, वाट नाही बघत आपण, मुख्य म्हणजे विश्वास नाही ठेवत आपण. हा विश्वास न ठेवल्यामुळं, संयम न ठेवल्यामुळं आमची सगळी अडचण होते. हो, आम्हाला कुठे मिळाला, आमचं काय. तुम्ही समुद्राकडे कधी बघितलंय का? अथांग पसरलेल्या समुद्राकडे. हा असा पसरलेला समुद्र, त्या समुद्रामध्ये लोक काय काय करतात? काठावर बसलेली माणसं फक्त पाय ओला करतात, कारण समुद्र स्नानाला जावं, गोव्यात जाऊन बघित तर वाळूच शिरते अंगात, त्यामुळं बरेच जण समुद्र स्नान करण्याचं टाळतात. काही जण आपल्या पाय ओले करतात, निघून येतात, समुद्राच्या काठावर जाऊन थांबतात. तो पायापर्यंत येतो, पायांना फेसाळणारा समुद्र लाटांनी पायापर्यंत येतो, निघून जातो. काही जणांना मोह आवरत नाही, थोडंसं पुढे जातात, मस्तपैकी समुद्र स्नान करतात, निघून येतात. काही समुद्रात उतरत पण नाहीत, आपल्या बोटीत राहून जाळे टाकतात आणि त्यातून समुद्रातली मासे काढून घेतात. त्यांचं समुद्रातले मासे काढले की सुख झालं.
काही जण आपल्या खाण्यापुरती मासे काढतात, तर काही जण न खाता विक्रीसाठी मासे काढतात. म्हणजे काही जणांचं सुख कशात आहे? मासा काढलाय, आज खाल्लाय, पोट भरलंय. काही जणांचं सुख कशात आहे? खूप मासे काढलेत, बाजारात नेऊन विकलेत, पैसे आणलेत, त्यातून अन्न घेतलंय, त्यातून पैसे साठवलेत, मोकळा आहे. काही जणांचं सुख कशात आहे? ते समुद्राच्या काठावर उभे राहतात आणि ते आपल्या पावलांना स्पर्श झाला की सुखावतात. काही जणांचं सुख कशात आहे? ते समुद्रात उतरतात, स्नान करतात, वाह मजा आली म्हणतात, निघून येतात. काही जणांचं सुख कशात आहे? त्याची तक्रार करण्यात आहे. ने मजसी ने परत मात्र भूमीला, सागरा प्राण तळमळला. ही सगळी माणसं काम करत असताना अजून एक वर्ग असतो त्या सागरातून वेगळं काही काम करणारा. तो काय करतो? तो खोलपर्यंत जातो, आतून शंख शिंपले काढतो आणि शिंपल्यातले मोती काढून घेतो. काही जण मासे काढतात, काही जण पाय धुवून घेतात, काही जण अंघोळ करून घेतात, काही जण अजून काही करतात, काही जण नुसताच नौका विहार करतात, काही जण इकडून तिकडे जायचा प्रयत्न करतात. पण काही लोक मोती वेचून घेतात आणि त्यांना त्या सागरातला खरा खजिना मिळतो. देव ही असाच अथांग सागर आहे. यातून काय घ्यायचं हे आम्ही ठरवलं पाहिजे, किती घ्यायचं हे ठरवलं पाहिजे. आम्ही जर त्याच्यावर विश्वास ठेवून काही करणार असू ना, तर आम्हाला सगळं मिळतं. माऊलींच्या एका अभंगाच्या एका ओळीला जरा वेगवेगळ्या पद्धतीनं वाचलं तर कळेल तुमच्या. नाममंत्र जप कोटी जाईल पाप. नाममंत्राचा जप करा, तुमची कोटीच्या कोटी पाप निघून जातील. किती पाप करा निघून जातील, संपतील, किमान ते डायल्यूट तरी होतील. नाममंत्र जप कोटी जाईल पाप. जरा पुढे, नाममंत्र जप कोटी जाईल पाप. 1 कोटी नाममंत्राचा जप करा. ते सांगितलं ना कसं झाला पाहिजे, मागच्या एका भागात आपण सांगितलं बघा की प्रत्येक श्वासागणिक उच्छ्वासागणिक नाव आलं पाहिजे. कोहम कोहम हरिहरी हरिहरी हे नाव आलं पाहिजे. आणि ते आलं की तुमची पाप नष्ट होतील. पाप नष्ट होतील म्हणजे पाप करण्याची वृत्तीच नष्ट होईल, पाप करण्याची इच्छाच नष्ट होईल. म्हणून नाममंत्र जप कोटी जातील पाप. पाप जायचं असेल मग ते कोट्यावधी पाप असो की नुसतंच पाप असो, त्यासाठी नाममंत्राचा जप केला पाहिजे. त्यासाठी विश्वास असायला हवा. सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे? माऊली अभंगात सांगतात की विश्वास असायला हवा आणि मुख्य म्हणजे संयम असायला हवा. आमची अडचण काय आहे? आमच्याकडे ना तो विश्वास आहे ना तो संयम आहे. एक गोष्ट फार छान आहे, एका गावामध्ये एक साधू आपल्या हरिकीर्तनातून लोकांना चांगलं जगण्याचे उपदेश करत असतो. गावागावात जावं, प्रत्येक ठिकाणी आपला उपदेश करावा, सांगावं लोकांना, सन्मार्गाला लागा, चांगली कामं करा, संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा, देव तुमचं कल्याण करील, देव तुमचं रक्षण करील, हे तो सांगत असतो. अशा वेगवेगळ्या गावात तो फिरत असतो आणि त्याला काही उपडसुंभ लोकही भेटत असतात. असाच तो एका गावात जातो. त्या गावातही अध्यात्मावर चिंता करणारे काही शंकासूर असतात. देव आहेच की नाही, देव कसा आहे, देव कायच करतो, हे असले प्रश्न फालतू माणसाला पडतात ना, फालतूच माणसाला पडतात, चांगल्या माणसाला प्रश्न पडत नसतात. त्याही गावामध्ये अशी प्रश्न पडणारी माणसं होती. आणि मग साधू पुरुषांनी आपलं प्रवचन सुरू केलं, सांगायला सुरुवात केली की देव कसा आहे, मग नाममंत्र जप कोटी जाईल पाप सांगितलं, मग ते किती जपला पाहिजे, कसा केला पाहिजे, देवावर कसा विश्वास ठेवला पाहिजे, देव आपली परीक्षा घेत असतो, मग संयमाची परीक्षा घेत असतो, त्याला कसं जपलं पाहिजे, हे सगळं सांगितलं. आता हे शंकासूर महाराजांना प्रश्न विचारला पाहिजे आणि प्रश्न नाही विचारला तर आपलं ज्ञान कसं कळेल लोकांना? बघा, शंका उपस्थित केली आणि प्रश्न विचारले की आपण ज्ञानी कळतं. ज्ञानी असल्याचं एक सगळ्यात मोठं परिमाण हे झालं बरं का. काही करा, प्रश्न विचारा, वा वा काय प्रश्न विचारला म्हणतात लोक. मग असाच कोणी विचारतो, उगाच प्रश्न पडतात माणसाला, काही प्रश्न पडतात. मग देव आहेच का, आहे तो दिसत का नाही, तो काय करतोय, मग देवाने हे का थांबवलं नाही, मग देव होता तर सीतेला वनवासाला जाण्यापासून का वाचवू शकला नाही, राम जर देव होता तर मग तो आपल्या वडिलांना हे का करू शकला नाही, असे काही प्रश्न विचारायचे. मग राम सीतेवर अन्याय करणारा होता का, काही प्रश्न विचारायचे. एकाने तर विचारलं, ते म्हणले श्रावण बाळाच्या आई वडिलाचं नाव काय होतं, असे काही म्हणजे ज्या प्रश्नाचं उत्तर अभ्यासू माणसाला देताना थोडासा विचार करावा लागेल असे प्रश्न विचारायचे आणि आपण ज्ञानी असल्याचं सिद्ध करायचं. आणि दुसरा एक प्रकार असतो, हे असं होऊच शकत नाही म्हणणारा एक वर्गज्ञानी असतो, हे असं नसतंच, हे खोटं आहे म्हणणारा वर्गज्ञानी असतो. तसं या माणसाने साधूला प्रश्न विचारला, ते म्हणाले महाराज संयमाने आणि विश्वास ठेवल्याने सगळं शक्य आहे का? ते म्हणले हो, सगळं शक्य आहे, आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी संयम आणि विश्वासाने प्राप्त होतात. तो म्हणाला मग एक काम करता का? म्हणजे काय? ते म्हणले हे पाणी घ्या, या तांब्यात पाणी आहे आणि या तांब्यातलं पाणी या चाळणीमध्ये पकडून दाखवा. तुम्ही म्हणले ना, म्हणले संयमाने सगळं शक्य आहे. महाराज काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. ते म्हणले बाळा शक्य आहे, आण चाळणी, आण पाणी, धर म्हणले जवळजवळ असं. त्यांनी धरलं, असं पकडलं आणि त्यांनी सांगितले आता विश्वास ठेव, पाण्याचा बर्फ होईल आणि संयम ठेव, तेवढी थंडी पडेपर्यंत. एकदा का पाण्याचा बर्फ झाला की टाक चाळणीत, पाणी खाली पडणार नाही.
सोपं आहे ना? तो विश्वास ठेवता आला पाहिजे. जगातली शक्ती आम्हाला ते सगळं करू शकेल हा विश्वास ठेवता आला पाहिजे. माऊली तेच म्हणतात, विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि नाम जप करत राहा, बाकी सगळं त्याच्यावर सोडून द्या, तो नीट करतोच की. रामकृष्ण हरी.